चंदगडच्या विकासाचा रोडमॅप तयार, युवराज संभाजीराजे गाव टू गाव प्रवास करून जाणून घेणार लोकांच्या समस्या. चंदगड तालुक्यातील रामपूर येथे व्यक्त केल्या भावना. चंदगड तालुका निसर्गाने बहरलेला असून पर्यटनाच्या दृष्टीने या तालुक्याचा विकास करण्याबरोबरच इथल्या गडकोटांचं संरक्षण करण्याचा रोडमॅपही आम्ही तयार केलाय. तो आम्ही प्रत्यक्षात उतरवू. महाराज जेव्हा लोकसभेत असतील त्यावेळी त्यांचा शब्द प्रमाण मानून ते मागतील ती गोष्ट मिळेलच. त्यामुळे शाहू छत्रपतींना संसदेत पाठवण्यासाठी सर्वांनी मनापासून साथ द्या, असे आवाहन युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी चंदगड तालुक्यातील रामपूर येथे केले. धैर्यशील यादव यांनी प्रास्ताविक केल्यानंतर विठ्ठल यादव, दत्तू वरपे, भिकाजी ढेरे यांनी छत्रपती संभाजी महाराज यांचे स्वागत केले. यावेळी संभाजीराजे पुढे म्हणाले, चंदगड तालुका सर्वार्थाने समृद्ध असला तरी भौतिक सोयी सुविधांच्या दृष्टीने दुर्लक्षित राहिला आहे. या मतदारसंघातील खासदारांचे दुर्लक्ष झाल्याचे आम्हाला लोक सांगतात. लोकांच्या सूचना मी समजून घेत आहे. दररोज 15 ते 20 गावातील लोकांशी सुसंवाद साधत आहे. त्यांना काय हवं आहे याचा मी अभ्यास करत आहे. चंदगड तालुक्यात खूप काही करता येण्यासारखं आहे. इथल्या इथे प्रचंड रोजगार निर्मिती होऊ शकते. हॉटेल व्यवसायात चंदगड तालुक्याची संपूर्ण राज्यात स्वतंत्र ओळख आहे. त्यामुळे भविष्यात पर्यटनाच्या माध्यमातून इथे हॉटेल व्यवसायातून क्रांती घडू शकते. दळणवळणाच्या सोयी अधिक हायटेक करायच्या असून त्यासाठी पाठपुरवठा करू. गाव टू गाव माझा प्रवास सुरू झाला आहे. 700 ते 800 गावांना प्रत्यक्ष भेटी देण्याचा आपला संकल्प असून आतापर्यंत 300 गावांना भेटी दिल्या आहेत. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असून निवडणुकीची केवळ औपचारिकता बाकी आहे. यश आमचेच आहे. आम्हाला कोणावरही टीका करायची नाही, तो आमचा स्वभाव नाही. महाराजांनी महाराजांसारखंच वागायचं असतं. समोरच्या माणसानं पातळी सोडली तरी आपण ती सोडून चालत नाही. सर्वसामान्य मतदार परिवर्तन घडवतील याबाबत आपल्या मनात कोणतीही शंका नाही, असं मत संभाजीराजे यांनी व्यक्त केलं. बळीराजा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष नितीन पाटील, कोल्हापूरचा स्वाभिमान दिल्लीत दिसला पाहिजे, लोकशाही वाचवण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करायला हवे, असे सांगताना खासदार बदला परिस्थिती बदलेल असा नारा दिला. यावेळी व्यासपीठावर गोपाळराव पाटील, नंदाताई बाबुळकर, एम.जे. पाटील, राघोबा वरपे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दयानंद गावडे यांनी केले, तर आभार नंदकुमार ढेरे यांनी मानले.